नमस्कार मित्रांनो मित्रांनो राजकारणासंबंधातील नवीन बातमीसाठी आपले आपल्या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, ठाकरे राज्याचे पुढचे मुख्यमंत्री शरद पवार मोजून सहा शब्दात म्हणाले, हे आमचं सूत्र. तर मित्रांनो, ह्या संबंधात काय नेमके आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरून महाविकास आघाडीमधील तिन्ही घटक पक्षांमध्ये मतभेद असल्याचं चित्र दिसतं दिसत असताना आता राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून सूचक विधान केले आहे. सध्या महाविकास आघाडी मुख्यमंत्री कोण असेल यावर घटक पक्षामध्ये शाब्दिक घमासान सुरू आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गटाचे प्र प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी सूचक विधान करत उद्धव ठाकरेंच्या नावा नावाला मुख्यमंत्री म्हणून पसंती असल्याचं आणि तेच महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असं दोनच दिवसापूर्वी सूचित केल्यानंतर पवारांनी यावर भाष्य केलं. संजय राऊत काय म्हणाले? संजय राऊत यांनी गुरुवारी पत्रकारांशी चर्चा करताना मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला समोर जाणं हा धोका आहे. महाराष्ट्र महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिले आहे. लोकसभेला अनेक घटकांनी उद्धव ठाकरेंना पाहून मतदान केलं आहे. अर्थातच तिन्ही पक्षांची एकत्र ताकद होती. मात्र बिनचेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही असं सूचित सूचक विधान केलं होतं. पवार यां पवार यावर काय म्हणाले? शरद पवारांनी आज कोल्हापूरमध्ये शरद पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी पत्रकारांनी संजय राऊतांनी केलेल्या विधानावरून उद्धव ठाकरेचं महाविकास आघाडीचं मुख्यमंत्रीपदाचं चेहरा असतील का, असा थेट प्रश्न विचारला. पत्रकारांच्या या प्रश्नाला शरद पवार यांनी अवघ्या सहा शब्दात उत्तर दिले. सामूहिक नेतृत्व हे आमचंच सूत्र आहे, असं उत्तर शरद पवारांनी दिलं. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे. इथे कोणीही कोणतीही व्यक्ती देण्याचा प्रश्न नाही. मोदींनी महाराष्ट्रात जास्त सभा घ्याव्यात. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा ह्या विधानाचे खासदार आले आहे. त्यावरून जनतेचा ट्रेंड काय आहे लक्षात येतंय, असा टोला शरद पवारांनी विधानसभाला विधानसभेला ट्रेंड काय असतील या प्रश्नावरून लगावला. राज्यात सरकार बदलण्याचा आमचा प्रयत्न आहे. दोनशे सॉरी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुकी एकशे पंचावन्न ठिकाणी भाजपाचा पराभव झाला आहे. त्यामुळे आम्हाला अनु अनुकूल परिस्थिती असून संधी आहे, असंही शरद पवारांनी म्हटले आहे. लोकसभेची महा मानसिकता विधानसभेला कायम राहतील असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केला. तसेच मोदींनी महाराष्ट्रात अठरा जागा सभा घेतल्या, त्यापैकी चौदा जागा भराव झाल्याची आठवण पवारांनी करून दिली. यावर मोदींनी कायम कामकाजावर जनता खुश नाही असं म्हणत मोदींची गॅरंटी चालवली नाही. विधानसभांना मोदींनी जास्तीत जास्त सभा घ्यावा असा उपयुक्त टोला पवारांनी लावला. राहुल गांधींना आता कोणी? लोकसभेच्या निकालानंतर राहुल गांधींनी गांधींना कोणी पप्पू म्हणणार नाही असं म्हणत शरद पवारांनी राहुल गांधींचं कौतुक केलं. तसेच लोकसभेमध्ये मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या अधिवेशनामध्ये लोकसभेला अध्यक्ष ओम बिर्ला तसेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ओबीसी ओबीसीचा उल्लेख करण्याची गरज नव्हती असं शरद पवार म्हणाले. ओबीसीचा पन्नास वर्षापूर्वीचा विषय काढायची गरज आता नाही असं पवार म्हणाले. तसेच मोदी सरकारला टोला लगावला. नितीश कुमार नसते तर यांचे सरकार आले नसते असंही शरद पवार म्हणाले. अर्थसंकल्पावरून टोला. शरद पवार यांनी शुक्रवारी महाराष्ट्र विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावरून टोला लगावला. अगोदर कर्जात असताना या अर्थसंकल्पामुळे आता अधिक भर पडणार आहे असं शरद पवार म्हणाले. शरद पवारांनी नव्या पिढीला व्यव व्यव व्यवसानाधीत बनण्याचे प्रमाण वाढल्याचे पुण्या पुण्यावरून दिसते असं मोजक्या शब्दात म्हटलं. तर मित्रांनो, ह्या संबंधित व राजकारणासंबंधित तुम्हाला अजून काही बातमी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.